INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ पूर्वेकडील हरिओम पार्क ते भवानी माता मंदिर या कॉन्क्रीट रस्त्यावरील असणाऱ्या पेवर ब्लॉक पॅच अंतर्गत गत चार महिन्यांपासून पडणाऱ्या पावसामुळे तसेच जड अवजड वाहनांमुळे सदर रस्त्यावरील पेवर ब्लॉक अनेक ठिकाणी निघाल्याने तसेच लेवल जात वरखाली झाल्याने सदर रस्त्यावर प्रवास करणाऱ्या अनेक दुचाकीस्वार तसेच वाहनांच्या अपघाताच्या मालिका सुरू होत्या. त्याच अनुषंगाने सदर परिसरातील नागरिकांच्या येणाऱ्या तक्रारी तसेच मागणीच्या अनुषंगाने युवा सेनेचे उपशहराधिकारी स्वप्निल गुंजाळ यांच्या माध्यमातून स्वखर्चाने सदर रस्त्यावरील अपघातास कारणीभूत असणाऱ्या पेवर ब्लॉक काढीत सदर पॅचवर्क संपूर्ण कॉन्क्रिटीकरण करण्याबाबत मोहीम राबवत सदर पॅच संपूर्ण कॉन्क्रिटीकरण करीत लोकांसाठी खुला करण्यात आला. त्याच अनुषंगाने गत अनेक वर्षांपासूनची गंभीर समस्या मार्गी लागल्याबद्दल अनेक स्थानिक नागरिकांनी सदर प्रभागाचे माजी नगरसेवक उमेशदादा गुंजाळ तसेच युवा सेनेचे उपशहराधिकारी स्वप्निल गुंजाळ यांचे विशेष आभार मानले. तसेच गत सहा वर्षांपासून प्रशासकीय राजवट असताना देखील प्रभागाचं प्रतिनिधित्व करणारा लोकप्रतिनिधी या प्रमुख भूमिकेतून प्रभागातील नागरिकांना मूलभूत नागरी सुखसुविधा उपलब्ध व्हाव्यात याकरिता नेहमीच अग्रेसर असणाऱ्या उमेशदादा गुंजाळ तसेच स्वप्निल गुंजाळ यांना त्यांच्या पुढील सामाजिक तथा राजकीय वाटचालीबद्दल शुभेच्छा देखील दिल्या. अंबरनाथ पूर्वेकडील हरिओम पार्क ते भवानी माता मंदिर या कॉन्क्रीट रस्त्यावरील असणाऱ्या तसेच अनेक वाहनांच्या अपघातास कारणीभूत ठरणाऱ्या पेवर ब्लॉक अंबरनाथ नगरपालिकेच्या लाल फितीतील तांत्रिक बाबीमुळे अडकल्याने निधी अनुपलब्ध असताना देखील सदर पॅचवर्क स्वखर्चाने करून देण्यास पुढाकार घेणाऱ्या युवा सेनेचे उपशहराधिकारी स्वप्निल गुंजाळ यांनी आपली प्रतिक्रिया देताना नागरिकांची सुरक्षितता हा केंद्रबिंदू मानित तसेच करदाते असणाऱ्या प्रत्येक नागरिकांना रस्ते, लाईट, पाणी, दिवाबत्ती अशा नागरी मूलभूत सुखसुविधा मिळणे याच प्रमुख उद्देशातून सदर पॅचवर्क स्वखर्चाने करून दिल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या ऐंशी टक्के समाजकारण तथा वीस टक्के राजकारण या मूलभूत तत्वाअंतर्गत तसेच प्रामुख्याने शिवसेना पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच लोकसभेचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तथा सदर प्रभागाचे माजी नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली युवा सेनेच्या माध्यमातून असे इतर अनेक लोकाभिमुख उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस युवासेना उपशहराधिकारी स्वप्निल उमेश गुंजाळ यांनी व्यक्त केला. तसेच गत अनेक दशकांपासून शिवसेनेच्या माध्यमातून सुरू असणारे सदर जनसेवेचे अखंड व्रत असेच सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त करताना प्रभागातील सुज्ञ जनता शिवसेना तसेच युवा सेनेच्या मागे खंबीरपणे उभे राहील असा आशावाद देखील स्वप्निल उमेश गुंजाळ यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी स्वप्निल उमेश गुंजाळ, युवासेना उपशहर अधिकारी.
बरेच वर्षापासून इकडच्या नागरिकांची गैरसोय होत होती की हरिओम पार्क ते भवानी मंदिरपर्यंत जाणारा एक रस्ता आहे, सी सी रस्ता आहे, तिथे एक पॅच आहे, तो पॅच पेवरचा बनलेला आहे. तर हेवी व्हेकल जाऊन तो पॅच पुरं पेवर बाहेर आलेला आहे, तर तिकडे ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. तर तिकडे आता प्रशासन बसले असल्यामुळे तर इकडे काय तांत्रिक कारणामुळे इथे काम होत नव्हतं. तर नागरिकांनी मला बोलून घेतलं, सांगितलं की दादा इकडे खूप त्रास होतो या रोडाचा. तर मी म्हटलं आम्ही मी आम्ही आमचे कार्यकर्ते आम्ही इकडे आम्ही एकदा सर्वे केला. सर्वे केल्यानंतर आम्ही स्वखर्चाने इकडे आम्ही पूर्ण रोडाचं काम करून घेतलं. ॲक्सिडेंटचे पण होण्याची इथं शक्यता नव नाहीच आहे आता इकडे, आणि प्लस नागरिकांची गैरसोय पण होणार नाही. आपल्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, आपले लोकसभेचे खासदार डॉक्टर शिखा शिंदे यांच्या पाठपुराव्याने व आपले विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली व माझे वडील इकडचे स्थानिक नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांच्या नेतृत्वाखाली आणि आम्ही आम्ही सगळे युवा सेनेचे आणि माझ्या कार्यकर्त्यांनी इथं आम्ही स्वखर्चाने हे हे पूर्ण काम आम्ही मार्गी लावले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे वीस टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हीच विचारधारा घेऊन आम्ही पुढे घेऊन चाललोय आणि आम्ही हे पुढे काम असंच करत राहणार, म्हणजे समाजसेवा आम्ही करत राहू, हेच आमचं मूळ उद्दिष्ट आहे.
या ठिकाणी येता जाता खूप हा रस्ता जो असतो होता हा प्युअर ब्लॉक निघालेले होते आणि ॲक्सिडेंटचे चान्सेस भरपूर जास्त होते. म्हणून या लोकांनी आपल्या दादांकडे, उमेश दादांकडे वारंवार तक्रार केली आणि तक्रार केल्यानंतर लगेच या ठिकाणी यांनी पाठपुरावा करून स्वखर्चांनी यांनी व्यवस्थित या ठिकाणी कामाला अ, पाठबळ लावलेलं आहे आणि व्यवस्थित या ठिकाणी काम केलं आहे. पण या ठिकाणी हेच काम होत नाही, तर या ठिकाणी आपण पिंक सिटी एरिया असेल किंवा रॉयल पार्क एरिया असेल किंवा या ठिकाणी <clears throat> street light असतील किंवा भरपूर अशी कामं जे आहे ते दादांनी खूप चांगल्या पद्धतीने केलेली आहे. म्हणून आपण त्यांचं अभिनंदन आणि चांगल्या पद्धतीने त्यांचं कौतुक करतो.
आपल्या विभागातील शिंदे हे चांगल्या प्रकारे काम करतात. दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे, हे पेवर ब्लॉक निघालेले आहे. इथून येणाऱ्या रिक्षा, वयस्कर लोक या रिक्षामुळे एवढा त्यांचा प्रॉब्लेम होतो की विचारू नका. आज त्यांच्याकडे हे सर्व प्रॉब्लेम गेल्यामुळे त्यांनी हे स्वखर्चाने करून घेतले आहे. त्याचप्रमाणे Royal Park, S I South India school या साईडला जे पाणी साठतं त्या पाण्यामध्ये एवढं हे होतं, ते दुर्गंधी होते.
Pink city, South India.
त्याचप्रमाणे या इथे प पाणी एवढं वेस्टेज जातं, त्या पाण्याचं वेस्टेजचं पण आम्ही प्रत्येक वेळेस त्यांना निदर्शन आणून दिलं. त्यामुळे ते कामं करून त्यांनी घेतलेले आहे, त्यामुळे त्याचं खूप खूप अभिनंदन. आणि रस्त्याचं पण कामं चांगले करतात त्या, त्याबद्दल प्रश्नच नाही आहे. अशाच प्रकारे त्या लोकांनी पुढील कामं करावे हेच आमची शुभेच्छा. माजी नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांचे पुत्र स्वप्नील गुंजाळ यांच्या प्रयत्नाने हे काम चांगल्या प्रका प्रकारे करत आहे.
हां.
तरी त्यांच्या पुढील कामासाठी आमचे शुभेच्छा.
हो.